जय शिवराय मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांना खरीप 2024च्या पीक विम्यासंदर्भात प्रतीक्षा आहे. याच पीक विम्यासंदर्भातील एक महत्त्वपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओमध्ये देणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवरती नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. राज्यातील शेतकऱ्यांना खरीप 2024 पीक विमा काही ठिकाणी मंजूर आहे, तर काही ठिकाणी विविध कारणास्तव अद्यापही पीक विम्याचे वाटप झालेले नाही. काही पीक विमा हा शेतकऱ्यांच्या खात्यावर दाखवतोय व काही जिल्ह्यांना पीक विम्याची रक्कम देखील भेटलेली आहे, पण काही तांत्रिक कारणामुळे हा पीक विमा वाटप अद्याप झालेलं नव्हतं. याच पार्श्वभूमीवर काही जिल्हे हे शासनाच्या पूरक अनुदानाच्या प्रतीक्षेत आहेत, त्यामुळे लवकर हे विमा भेटावा अशी शेतकऱ्यांची आशा आहे. याविषयी एक महत्त्वपूर्ण अपडेट आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना नाशिक जिल्ह्यातील असतील किंवा इतर जिल्ह्यातील असतील, कालपासून नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हा पीक विमा वाटप सुरू झालेला आहे. काही शेतकऱ्यांची रक्कम पोर्टलला जी मंजूर दाखवत होती ती कालपासून वाटप म्हणजे शेतकऱ्यांच्या खात्यात वितरण व्हायला सुरुवात झालेली आहे. तसेच ज्या शेतकऱ्यांची रक्कम क्रेडिट होईल किंवा जे उर्वरित शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांची देखील नाशिक जिल्ह्यातील त्यांची आज उद्या या 2-3 दिवसात पीक विम्याची रक्कम जमा होईल. त्यानंतर वाशिम जिल्ह्यातील लोकलाइजचा पीक विमा मंजूर आहे, हा विमा देखील वाटप करण्यात आलेला नव्हता, पण या विम्याचे देखील कालपासून म्हणजेच 29 ऑगस्टपासून वितरण व्हायला शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सुरुवात झालेली आहे. तसेच ज्या शेतकऱ्यांचा वाशिम जिल्ह्यातील म्हणजे ज्यांना मेसेज आलेले नाहीत किंवा ज्यांची रक्कम अद्याप जमा झालेली नाही त्या शेतकऱ्यांचा देखील विमा हा मंजूर म्हणजे वाटप होणार आहे. त्यानंतर बुलढाणा जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांचा अतिरिक्त शेतकऱ्यांचा विमा हा वाटप सुरू झालेला आहे गेल्या आठवड्यापासून. तसेच बुलढाणा जिल्ह्यासाठी 44 कोटी रुपयांचा एक अतिरिक्त पीक विमा मंजूर झालेला आहे. या सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात ह्या 44 कोटी विम्याचं अतिरिक्त विम्याचं वाटप होऊ शकतं. या बुलढाणा जिल्ह्यातील 3668 शेतकऱ्यांना 6 कोटी 65 लाख रुपयांचा पीक विमा मंजूर झालेला आहे. तर चिखली तालुक्यातील 25,110 शेतकऱ्यांना 37 कोटी 17 लाख रुपयांचा पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. या पीक विम्याचं वाटप सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये किंवा 10 तारखेच्या आत होऊ शकतं अशी शक्यता आहे. त्यानंतर जे सोलापूर जिल्ह्यातील असतील, सोलापूर जिल्ह्यातील बऱ्याच शेतकऱ्यांना, बार्शी तालुक्यातील 3 मंडळातील शेतकऱ्यांना कालपासून पीक विमा वाटप सुरू झालेलं आहे. जे उर्वरित शेतकरी आहेत, ज्यांचा पोर्टलला विमा दाखवत आहे, रक्कम दाखवत आहे, त्यांचा देखील ह्या 2 दिवसात पीक विमा वाटप होणार आहे. त्यानंतर नांदेड जिल्ह्यातील पीक विमा हा कधी पण वाटप होऊ शकतो, पण या जिल्ह्यातील सर्वांनाच सगळ्यात जास्त पीक विमा भेटू शकतो, कारण या जिल्ह्यात सर्वात जास्त पीक विमा नांदेड जिल्ह्याला भेटणार आहे. तसेच नांदेड, परभणी, यवतमाळ या जिल्ह्यांना शासनाला जे पूरक अनुदान द्यावे लागणार आहे, त्या अनुदानामुळे नांदेडचा पीक विमा अद्याप बाकी आहे. हा देखील पीक विमा लवकरच वाटप होणार आहे. त्यानंतर नाशिक असतील, सोलापूरमधील बार्शी असतील, यांचे क्लेमचे पैसे वितरण कालपासून सुरू झालेले आहे. ज्या शेतकऱ्यांचं अद्याप बाकी आहे त्या शेतकऱ्यांचं देखील ह्या 2-3 दिवसात क्लेमच्या पीक विम्याचं वितरण होणार आहे. त्यानंतर केळीच्या पीक विम्यासंदर्भात म्हणजे जळगावचं शेतकऱ्यांचं जे नुकसान झालं होतं त्यांना 35 ते 40 हजारापर्यंत हेक्टरी हा केळीचा पीक विमा भेटू शकतो. याविषयी अद्याप देखील कोणतं कन्फर्म अपडेट आलेलं नाही. ते पण अपडेट आलं तर आपण आपल्या चॅनलवरती नक्की देऊ. या केळी पीक विम्यासाठी 15,000पेक्षा जास्त शेतकरी पात्र आहेत. याविषयी जर कोणतं शासनाकडून अपडेट आलं तर आपण त्वरित आपल्या चॅनलवरती कळवून देऊ. तसेच धाराशिव जिल्ह्यातील 55 कोटी रुपयाचे पीक विमा हा मंजूर आहे. अद्याप देखील या 55 कोटीच्या रकमेचं वाटप सुरू झालेलं नाही. जर वाटप सुरू झालं तर याविषयी कोणती कन्फर्म अपडेट आलं तर आपण नक्की हे माहिती देऊयात. त्यामुळे राज्यातील जे उर्वरित जिल्ह्यातील शेतकरी आहेत त्यांचा पीक विमा तुम्ही तुमच्या पोर्टलला जाऊन आपल्या पॉलिसीवर चेक करावा. जर त्यामध्ये लोकलाइज किंवा पोस्ट हार्वेस्टिंगचा पीक विम्याची रक्कम हे दाखवत असेल तर तुम्हाला हा पीक विमा भेटणार आहे. जर आपली रक्कम किंवा पीक विम्याची रक्कम आपल्या पोर्टलला दाखवत नसेल तर तुम्हाला या पीक विम्याचं प्रतीक्षा करावी लागणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर जाऊन शेतकऱ्यांनी आपल्या पोर्टलवर जाऊन पीक विम्याविषयी जर कोणी बदल किंवा आपल्या पोर्टलला बदल झालेला असेल तर तो नक्की बघावा. जर राज्यातील कोणत्या शेतकऱ्यांना पीक विमा भेटला तो तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये एक नवीन विषय घेऊन, एक पीक विम्याविषयी किंवा इतर शेतकरीविषयी महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन. धन्यवाद.